आपण जर तक्रार केली तर मुलीला उद्याच्या नाव खराब होत शाळेत त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आता बदलापूरची झाली तो पर्यंत आज मी बातमी होते पण मी अशी घटना घडली त्यांच्या पुण्यात पण घडली अशा प्रकारे नाराज घडते गृहमंत्री एवढे जर निर्लज जास्त मला आज आज आराची जर आठवण आली गृहमंत्री असावे तर आर आरासारखे असा कर्तव्य दक्ष प्रत्येक गोष्टीनं स्वतः गांभीर्याने लक्ष घालणे यंत्रणा हलवले यांची यंत्रणा फक्त रात्री पक्ष पडण्यासाठी आणि रात्री ड्रेस बदलून कोड बदलून हे ज्या पक्षातले त्याच्या पक्षातले काय खाली चालले मुलीच्या आई म्हणते की आम्हाला तुमचे पंधराशे रुपये नको आमच्या मुली आणि आमच्या घरचे जे आहेत ते सुरक्षित शाळेत नाही मुली पडायचं म्हणलं तर खूप मोठा प्रश्न झाला आहे शाळेपाशी फिरत असतात इतर याकडे थोडासा प्रशासनानं लक्ष देऊन तिथं जे आपले पोलिस जे आहेत त्यांनी राऊंड मारणं गरजेचं आहे श शाळेला भेट देऊन फक्त पी आय न किंवा पी एस आय न तिथे जाऊन एक सरांशी बोलणं गरजेचं आहे त्यांना एक सपोर्ट देणं किंवा आता शाळेची शिपाई म्हणापदक हो चालतील त्या ते टेंडर जे टेंडर जे माणसं घेतात ते जबाबदारी तुमचा माणूस कसा आहे त्या माणसाला पण तिथं जबाबदार धरलं पाहिजे शाळा प्रशासनाला पण तिथं जबाबदार धरलं पाहिजे तरच ही कुठं तर आळा बसणार आहे पोलीस प्रशासनानं आपल्या शाळेचा करणं वाद्याचं करणं राऊंड अप करण्याची गरज आहे त्यावेळेस तरच ह्या गोष्टीला काय ये नियंत्रण येणार आहे त्या महामहा करतो या शिंदे सरकारचं करायचं काय करत नव्हत्या खर म्हणजे या ठिकाणी बोलू नये परंतु एवढे गडबद्री गृहमंत्री कोणत्याच राज्याला आणि या देशामध्ये कधीच लाभले नव्हते पंच्याहत्तर वर्षात कसलाही स्वरूपाचा प्रशासनावर वचत नाही जे लोक वाईट कृत्य करतात अशा लोकांवर वचत नाही खरं म्हणजे असे इतके वाईट कृत्य करत असताना झालं झालं नाही पाहिजे असं वचक प्रशासनाचा पाहिजे परंतु अशा घटनाकडे दुर्लक्ष करायचं आणि नाही तिकडे प्रशासनाचं वेळ घालवायचा ही प्रवृत्ती ह्या गृहमंत्र्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये रुजवलेली आहे दुर्दैवानं अशा घटना महाराष्ट्रात कधी करत नव्हत्या महिला अत्याचाराच्या बाबतीत देशामध्ये दुर्दैवानं महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे वाईट परिस्थिती आहे तरी देखील निर्लज्जपणासारखं या सरकारमधले काही मंत्री आहेत आम्ही त्यांना सोडणार नाही वगैरे असे अवलंबना करतात कुठं सरकारी वकिलांची अपॉइंटमेंट केली म्हणून दिशाभूल करतात आता उज्ज्वल विक्रम सरकारी वकील यांची अपॉइंटमेंट आता ह्या स्टेजला काय त्यांची नियुक्ती करू तपास पूर्ण व्हायच्या आधी चार्जशीट पूर्ण व्हायच्या आधी सरकारी वकिलाची नियुक्ती केली असं घोषित करतात एवढा निर्लज्ज गृहमंत्री आणि या, या सरकारमध्ये मंत्री निर्लज्ज आहेत आणि अशा ह्या सगळ्या मंत्र्यांचा या महाराष्ट्रात सरकारचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो कुठं आणख्याची सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली म्हणजे प्रश्न सुटला आहे का किंवा एखादा अधिकारी तो त्या तपासासाठी आणला म्हणजे हा प्रश्न सुटणार आहे का या अशा लोकांना निर्दयीपणानं फाशी दिली पाहिजे अशा घटना घडवणाऱ्या लोकांना आणि खऱ्या अर्थानं जे त्या ठिकाणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी जे विलंब लावला खूप वाईट घटना आहे म्हणजे काय बोलावं अशा घटनावर असा प्रश्न आहे पण एवढं निश्चित आहे की गृहमंत्र्यांनी त्यांना जर एक टक्का जरी शरम असेल एक टक्का जरी नीतिमत्ता असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा देवा असं वाटतं म्हणून मी या निमित्तानं महाबारशी महाविकास आघाडीच्या वतीने बरेच जण म्हणतील की राजकारण आहे कोणता तरी बॅनर पाहिजे आम्ही माणूस म्हणून इथं आलो पक्ष वगैरे गेले खड्ड्यात सगळे परंतु इतक्या बेकार घटना घडत असताना जर आम्ही जर या ठिकाणी आंदोलनाला येत असेल किंवा बदलापूर सारख्या ठिकाणी आंदोलन करत असतील त्याला राजकीय स्वरूप देण्याचं पाप हे सरकारमधले मंत्री करत आहे म्हणजे इतक्या लाजुवान्या घटना देशाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात कुठल्याही राज्यात लागल्या नव्हत्या त्या महाराष्ट्रात सुसंस्कृत महाराष्ट्रात जायला लागल्या त्यामुळं मी जास्त न बोलता या सरकारचा जाहीर निषेध करतो अशा घटना घडू नये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे त्यातले आरोपी आहेत त्यांना तात्काळ फास्टॅग फास्ट हो टॅग वगैरे हे वर्गान आहेत ह्या मंत्र्यांच्या परंतु वस्तूस्थिती तिथं काय तपास फास्ट झाला पाहिजे फास्ट टॅग त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे का नुसतंच मीडिया समोर जाहीर करता हे काही नाही म्हणून माझी आणखी एकदा विनंती आहे सरकारला की तात्काळ ह्या अशा दुर्दैवी घटना ज्यांनी लढले घडवलेल्या आहेत त्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी हो आणि दुसरी गोष्ट ते जे गुन्हा नोंदवून घेतला नाही त्या पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करावं अशी मी मागणी करतो एक मिनिट एक मिनिट या ठिकाणी स्पीकर हे सगळं आहे खुलं राहणं जळगाव जळशूर आहे कलकत्तामध्ये आमची भगिनी डॉक्टर यांचा त्यांच्यावर झालेला बलात्कार आणि त्यांना निर्गुण हत्या करण्यात आली त्याबद्दल मी सर्व श्रद्धाजी राहतो आणि काल उघडीत आलेल्या बदलापूर घटना जी आरोपी आहे शिंदे नावाचा त्या आरोपीला तातडीने फाशी दिली पाहिजे कारण की हा आपल्या देशामध्ये दे। एका महिलाच्या नग्न नं, नग्न निंद काढली होती तर त्याच पार्श्वभूमीवर आज या नालायक लोकांनी ज्याने हे कृत्य केले त्याला परत शासन करावं त्याच विधाने आज आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते आज कॅन्डल मॅच म्हणून आम्ही आज या शासनाला इच्छितो की तुम्ही या राज्यामध्ये गृहमंत्री फडणवीस तुम्ही स्पेशलपणे अपयश ठरलेले आहात त्या राज्यामध्ये नेहमी ज्या प्रकारे बलात्कार आणि असले गुन्हे उघडीस येतात या कार्यकर्त्यामध्ये जास्त जास्त भाजपचेच कार्यकर्ते सापडतात

कलकत्तामध्ये आमची भगिनी डॉक्टर यांचा त्यांच्यावर झालेल्या बलात्कार आणि त्यांना निर्गुण हत्या करण्यात आली त्याबद्दल आम्ही राहतो आणि काल उघडीत आलेला बदलाखोर घटना जी आरोपी आहे शिंदे नावाचा त्या आरोपीला तातडीने फाशी दिली पाहिजे कारण की हा आपल्या देशामध्ये जस एका महिलाच्या नग्न निंद काढली होती तर त्याच पार्श्वभूमीवर आज ह्या नालायक लोकांनी ज्याने हे कृत्य केले त्याला कडक शासन करावं त्याच रीतने आज आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते आज कॅन्डल मॅच म्हणून आम्ही आज शासनाला या शासनाला दाखवू इच्छितो की तुम्ही या राज्यामध्ये गृहमंत्री फडणवीस तुम्ही स्पेशलपणे अपयश ठरलेला आहात या राज्यामध्ये नेहमी या प्रकारे बलात्कार आणि असले गुन्हे पुढीलच येतात या कार्यकर्त्यामध्ये जास्त जास्त भाजपचेच कार्यकर्ते सापडतात आणि ह्यांना पाठीशी घालण्याचं काम या राज्याचा गृहमंत्री तथा पोलिसांना कारण जी ही घटना घडून तेरा ऑगस्टला ला चौदा ऑगस्ट ला घडलेली आहे तरी ही दाबण्याचा प्रयत्न ह्या नालाय सरकारने केलेला आहे तर आम्ही आज सर्व आमची एवढीच मागणी असेल की या नरदामाला फाशी शिक्षा तौरिक फास्ट कोर्ट मध्ये घालून देण्यात यावी दे हीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नरदावांनी जो बलात्कार बलात्कार केला त्या घटनेचा नर्� महाविकास आघाडी जवळपू जाहीर निषेध करतो आणि त्या गुन्हेगारांना जे सरकार पाठीशी घालत आहे तर सरकारचा तुम्ही महाविकास आघाडी जवळ तुम्ही जाहीर निषेध करतो